हाय गायज, आज आहे होली आणि होलीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पवन, आज काय करणार आपण?
आज कोली होणार आम्ही, कोली.
रुमाल माल नेसून. तर तुम्हाला अजून दाखवतो, सगळे अजून निघतात वगैरे ते तुम्हाला दाखवतो, थांबा.
ते बघ, मी भरेच.
गायज, अजून पण हर्ष इकडे आहे. आवाज जरा बसला आहे कारण 2 दिवस जरा मजा करत होतो. अर्धा तास झालो पण रुमाल अजून बांधून होत नाही चौघांच्यात. अजून काम चालूच आहे. तुम्हाला जाताना दाखवतो. आमचा ग्रुप एकदम खास असते. आज बघा नवीन टी शर्ट आहे. पहिल्या दिवशी संकासुरांनी कलकीचा नकटा लावता, त्या दिवशी आमच्या मोठीची टी शर्ट घातली होती आणि काल विठ्ठू माऊलीची टी शर्ट होती, अशा 70च्याच पॅटर्नमध्ये होती. आणि आज बघा आई माऊलीचं आमचं टी शर्ट आहे. हा आमचा 10 जणांचा ग्रुप आहे, ते आमचे टी शर्ट आहे.
घेल तो रुमाल नको.
सौरभ रुमाल घातला नव्हतो, होयच ना रुमाल. चिंटू बघा, चिंटू. हे बघा लोक, टोपीच नाही तशी. आमच्या त्या तन्मयदादा थोडं एन्जॉयड आहे आणि त्याच्यासाठी खास फोटो काढायला आमच्या ग्रुपमधला एक मेंबर वरती आहे आणि त्याच्या पायाला लागले, तुम्हाला दाखवायला गेला लागला. तर आता तिकडे खास फोटो काढायला जातोय त्याच्या घरी. त्याला मग तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला भेट. आता तन्मयाचा रुमाल सोडून आणला आहे कारण तो देवळजाला पाहिजे होता आणि तन्मयाच्या पायाला लागल्यामुळे तो येत नाही आहे. तर सगळं आता बघूया, देवळजाला नेसवताना तुम्हाला दाखवतो. आणि आता आमची वाट बघता जाम आहे कारण टाईम भरपूर झाला आहे. चला मग भेटतो आता मळ्यात गेल्यावर. अजून होली वगैरे काय उठवलेच नाही म्हणून थोडं इकडे आलो.
अरे पारस.
टोक्या टोक्या काय तरी बोलते, तर नंतर आपण विचारू काय बोलते.
ओके.
तर भेटतो तिकडे. फोटो विटो सगळं काढून झाले आहे आणि आता होली फक्त नाचवायची बाकी आहे, ती दाखवतो तुम्हाला. Bye bye.
गाय अजून होली नाही उठवलं तर आणि आम्ही आहो आता आमच्या घरी. हे बघा इकडे आणि तन्मय दादाला हे बघा उठवून, हे बघा ठेको देऊन आले, ठेको देऊन. आणि काय चालेल म्हणून बुट्टा घालून आलोय आहे. तर आता याला होली येईपर्यंत इकडेच बसवणार राव आणि आम्ही जातोय तिकडे मळ्यामध्ये तर होली आणायला. इकडे आल्यावर त्याला त्याचा वाजवायचा एक म्हणजे मोठं स्वप्न आहे, कारण त्यांनी बँजो घेतलाय नवीन आणि त्या बँजो त्यांच्या ग्रुपचं नाव आहे ते भेवजीवा ग्रुप म्हणून असं काहीतरी आहे, मला पण नेमकं माहिती नाही. आपण देवसदादाला घेऊया आणि त्याला विचारूया. आणि आता त्याला इकडे बसवतोय, ते कुठे आलेत बघूया आणि तुम्हाला ते दाखवतो. आता आमच्या घराजवळ होळी आली. तुम्हाला बँजोचा आवाज जास्त येत असेल, तुम्हाला आमच्या घराजवळची होळी दाखवतो. एक मिनिट थांबा. आज जरा व्लॉग काढायला खूप त्रास होतोय, कारण की खूप मजा आहे आणि व्लॉग काढायला मिळत नाही आहे. तर तुम्हाला थोडी आमच्या घरची होळी दाखवतो आणि तुम्हाला आम्ही कसे नाचतो कसं नाही ते तुम्हाला दाखवलंच. तर गाईज प्लीज जरा सपोर्ट करा. थोडा व्लॉग कमी होईल आजचा, पण तुम्हाला सगळी मजा भेटेल. आजची होळी कशी लागते कशी नाही ते सगळं दिसेल. चला मग भेटतो थोड्या वेळाने सगळं होळी वगैरे लावताना. Bye bye. आता आहे घरी लक्कीसोबत आणि आत्ता वाजलेत 11:45 आणि आता होम लावायचा टाईम झाला आहे. तर बोललो एक नारळ घेतो, म्हणजे आपल्या घरातलं नारळ, आणि तो देऊन येतो. आजची होळी तुम्हाला माहितीच असेल, सगळ्यात मोठी होळी. तर तुम्हाला दाखवते ती होळी. आवाज थोडा बसला आहे, तुम्हाला मगाशी सांगितला. चला मग भेटतो आता डायरेक्ट होमावरती, होम लावताना. आहे काय आत्ता घरातनं निघालो आहे नारळ टाकायला.
बोललो मोठा होम असतो, आपल्या घरातला नारळ टाकायचा असतो, तेव्हा चाललोय. पाणी पण भरला होता, पाणी आता उठलाय. इकडे आपला होम आहे, तिकडे छोटा होम आहे, तो सातमाई देवीचा आपला होम आहे. पण ते तिकडे आपल्याला वरती जायला जमत नाही म्हणून ते इकडेच लावतात. आणि आपला हा वार्षिक होम आपल्या भेवजी बाबाचा तो आहे. इकडे पूजा वगैरे चालू आहे, तर बाकी लोक येतील अजून. आणि बघा पाणी इथपर्यंत भरला होता, इथपर्यंत, आणि आता तिकडे गेलाय, इकडेपर्यंत गेलाय. तर हाय गायज, आपला हर्ष आज नाचा पोरा झालाय.
नवरी झाली, बायको झाली माझी, माझी बायको आहे. बघ कशी आहे.
हर्षमध्ये बायको, आपल्या देवतामध्ये बायको झालाय हर्ष. तर नाचापोरा आपल्या होमासाठी एक होम लावायला म्हणून नाचापोरा लागतो, तर तो नाचापोरा झालाय. आणि आता तो पूजा करणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. होमाचे बघा इकडे पण पूजा करतात. हर्ष आपला पूजा करतोय बघा, नाचापोरा झालाय. आता हाच हर्षच आपला होम लावणार आहे. हर्ष आपला आता होम लावणार आहे, तर बघूया हर्षला कसं काय.
पालखी बनविली,
अरे त्या कोंबाची
पालखी बनविली, कोंबाची पालखी बनविली. दाईरा कोंबात कोण देवा बस, कोंबात कोण देवा बस, ए दाईरा कोंबात कोण देवा बस. ए बेवजी बाबा बस पालखी शोभिवंत दिस. ए बेवजी बाबा बस पालखी शोभिवंत दिस.
बारक्या होलीचा पहिला मान असतो म्हणून नंतर तिकडे मोठ्या होमाला हे करणार आहे.
गाईज, आता बेवजूबा मंदिरमध्ये आहे आणि बाहेर होम पण लागतो आणि गरम होम जाम लागते, कारण होम लागल्यामुळे आमच्याकडे जागा कमी आहे आणि ती आग जास्त आहे, तर गरम होम मारते. आणि एक मी नारळसुद्धा टाकला, ती थोडीशी व्हिडिओ तुम्हाला दाखवलीच. आणि आता सोबत जरा हर्ष सोबत फोटो काढतोय. हर्ष, हे कोण कोण फोटो काढणार आहे? हे बघा, इकडे सगळे पोरी पण म्हणतात आम्हाला फोटो काढायचा आहे, तर फोटो काढते. आणि सध्या मंदिराचं काम चालू आहे, तर मंदिरामध्ये जास्त जल्लोष नाही. आणि यावर्षी डान्ससुद्धा होते आणि पूजासुद्धा होती, तर 3 वर्षांनी पूजा असते, पण जरा मंदिराचं काम चालू असल्यामुळे ते होऊ शकत नाही, पण त्याच्या पुढच्या वर्षी नक्की होईल. तर भेटूया आता फोटो काढताना बाहेर. गाईज, आता होम वगैरे लावून चाललोय घरी, म्हणजे हर्षकडे आपल्या त्याला साडी वगैरे सगळी सोडायची आहे, तर बोलो तिकडे जाऊया, कारण आता फोटो वगैरे काढले ते तुम्हाला दाखवतो कसे काढले कसे नाही, एकदम कपल टाईप काढले थोडे, तर तुम्हाला ते दाखवतो.
गाईज, काल व्लॉग एंड करायला मिळाला नाही आणि आम्ही आता आलो धुलिवंदनासाठी आमच्या गावदेवीच्या मंदिरामध्ये, सातमाई मंदिरामध्ये. आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.